आपण ग्रीन भडंग करणार आहोत आज. त्याच्यासाठीचे काही बेसिक इन्ग्रेडियंट्स जे आपण डीप फ्राय करून घेणार आहे. हो, कोथिंबीर पण, कढीपत्ता, त्याच्या काड्या पण आपण घेतलेत आणि शेंगादाणे, फुटाणे डाळ, खोबरं थोडंसं मी मोठं मोठं कापलं आहे, थोडी गडबड असल्यामुळे, पण शक्यतो बारीक कापून घ्या. ओला कांदा पण चालेल, अगदी असा पातळ कापलेला, <clears throat> तो पण डीप फ्राय करून घ्यायचा आहे. पण मी ओला कांदा घेत नाही आहे कारण आर्यवीरला तो आवडत नाही. So let's give a try. शक्यतो हे सगळं असं दिसायला हवं. मी लसूण विसरले होते, सो मी तो ॲड केला आहे, तो पण मी डीप फ्राय करून घेतला आहे. हे थोडंसं जास्तच लाल झालं आहे, पण एवढं नाही व्हायला पाहिजे, थोडंसं आधीच तुम्ही काढायला पाहिजे. सो आपण आता पुढची प्रोसेस बघूया की कसं काय करायचं. सो जो मी बाहेरचा काही चिवडा मसाला वापरत नाही शक्यतो. मी थोडीशी फुटाण्याची डाळ, साखर, सायट्रिक ॲसिड आणि मीठ हे सगळं मी माझ्या चवीनुसार घेतलेलं आहे की तुम्ही बघू शकता, साखर, फुटाणे डाळ वगैरे. ओके, सो आपण आता हे बनवून घेऊया. अतिशय बारीक अशी पावडर आपण ती करून घ्यायची आहे, एक्झॅक्टली अशी. ओके, यापेक्षा बारीक आली करता तर बघा. ओके, मी सेम कढई यूज करते. ॲक्च्युली ही कढई खूप स्पेशल आहे. पाचवी जनरेशन आहे जी मी ही यूज करते आहे. तर पहिली होती माझ्या नवऱ्याची आजी, मग माझ्या सासूबाई आणि मी, आणि I think ही त्यांच्या पण आजींनी यूज केली आहे, म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या आजी, त्यांनी पण बहुतेक ही यूज केलेली आहे. आपण बघू शकतो असं मस्त ग्रीनिश टेक्स्चर आलेलं आहे. अशी झाली आहे आपली भडंग. आपण एकदम लास्टला जे मिक्सचर आपण वाटून घेतलं होतं, साखर, मीठ आणि citric acid a little bit, ते आपण एकदम लास्टला गॅसवरनं खाली घेतल्यावर घातलं आहे आणि मिसळलं आहे. हे इतके क्रंची होईपर्यंत आपण भाजायचं आहे ह्याला. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा गॅसवरनं खाली घेतो तेव्हा आपण ते मिक्सचर घालायचं आहे. ओके.